मालवणच्या ऐतिहासिक राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्याने उभारण्यात आलेल्या भव्य पुतळ्याचे लोकार्पण अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. या भव्य सोहळ्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे तसेच राज्यमंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि नितेश राणे उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या स्वाभिमानाने आणि अधिक भव्यतेने उभारला आहे. मागच्या काळात ज्यावेळी दुर्दैवी घटना झाली होती त्यावेळी आमच्या सरकारने निर्धार केला होता की कमी वेळेत हा पुतळा या ठिकाणी आम्ही पुन्हा प्रस्थापित करू. आज त्याचे पूजन आम्ही केले आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभिनंदन करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन मंत्री रवींद्र चव्हाण असतील किंवा आताचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील, यांनी अतिशय वेगाने हे काम केले आहे. त्यांच्यासोबत सुतार साहेबांनी अतिशय उत्तम पुतळा तयार केला आहे. त्यांच्यासोबत I I टीचे विद्यार्थी होते, जे स्कूल ऑफ आर्टचे विद्यार्थी आहेत. इथे कोकणात वेगवेगळे वादळ येतात, त्या सगळ्या वादळांचा अभ्यास करून हा पुतळा राहू शकेल अशी रचना करण्यात आली आहे. जवळपास एक्याण्णव फुटाचा हा पुतळा आहे. यात दहा फूट पेटेस्टॉल आहे. देशातील महाराजांचा हा सर्वात उंच पुतळा म्हणून याकडे पाहता येईल. किमान शंभर वर्षे कुठल्याही प्रकारच्या वातावरणात हा पुतळा टिकेल. तसेच दहा वर्षे देखभालाची जबाबदारी ज्यांनी पुतळा तयार केलेला आहे त्यांच्याकडे देण्यात आली आहे. गेल्या वर्षी देखभाल योग्यरित्या न केल्याने गंज आणि चुकीच्या वेल्डिंगमुळे पुतळा कोसळल्याची घटना घडली होती, ज्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. या प्रकरणात खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्याने संपूर्ण देशाचे लक्ष या घटनेकडे वेधले होते. त्यामुळे नव्या पुतळ्याची उभारणी भावनिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शिल्प घडवले असून त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पुतळा साकारण्यात आला आहे. सिंधुदुर्ग किनारपट्टीवर राजकोट किल्ल्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा युद्धकालीन मुद्रा असलेला तलवारधारी साठ फूट उंच पुतळा उभारण्यात आला आहे. तलवारीसह या भव्य पुतळ्याची एकूण उंची त्र्याऐंशी फूट असून तो दहा फूट उंच चबुतऱ्यावर उभारण्यात आला आहे. त्यामुळे जमीन पातळीपासून पुतळ्याची एकूण उंची त्र्याण्णव फूट इतकी आहे. राजकोट किल्ल्यागत अठ्ठ्याण्णव गुंठे खाजगी जमीन संपादित करून शिवस्मृती प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पात शिवकालीन वस्तू संग्रहालय, प्रदर्शन गॅलरी, वाहनतळ, फूड प्लाझा आणि गार्डन या सर्व सुविधांमुळे पर्यटकांसाठी एक समृद्धी आणि शैक्षणिक अनुभव निर्माण होणार असून हा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.